नारी तू भेड़ बकरी नहीं, नारी तू भेड़ बकरी नहीं, सलाद बनाने की ककड़ी नहीं. तेरे सीने में तो फौलाद है, तेरे सीने में तो फौलाद है, हम उसी की औलाद है, उसी की औलाद है. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई, माता अहिल्याबाई होळकर, त्याचप्रमाणे अखिल विश्वामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय प्रस्थापित करून आपल्या न्याय हक्कासाठी सर्वच महामानवांनी, ज्या ज्या महामानवांनी बहुजनांच्या हक्कासाठी लढा दिला, त्यांच्या विचारांना प्रथमतः प्रचंड टाळ्याच्या गजरामध्ये विनम्र असं अभिवादन करते. आणि आज या ठिकाणी दीपस्तंभ भाषण कला जमलेल्या प्रशिक्षणार्थी आणि या दीपस्तंभचे सन्माननीय दीपस्तंभचे संचालक सन्माननीय रवींद्रजी पवार सर, दीपस्तंभच्या संचालिका सन्माननीय सबुरीताई पवार आणि या कार्यशाळेचे जे प्रशिक्षणार्थी आहेत ते सन्माननीय सर्व प्रशिक्षणार्थी आणि बंधू भगिनीनो, मित्रजन, माझा विषय आहे, सरांनी वेगवेगळे आपल्याला विषय दिलेले आहेत, पण माझा विषय मी थोडासा वेगळा निवडलेला आहे. म्हणजे जीवन समजून घेताना गौर गोपालदास यांचं पुस्तक माझ्या वाचण्यात आलं आणि मला वाटलं की त्याच्यातलं काहीतरी आपण सांगितलं पाहिजे आणि म्हणून मी ते पुस्तक खूप गाजलेलं आहे आणि हसत खेळत आपण जीवन कसं जगलं पाहिजे. मित्र हो, आपण जीवन जगत असताना आपलं आयुष्य हे एक पुस्तकासारखं आहे आणि त्या पुस्तकामध्ये अनेक पानं असतात आणि ती पानं, सर्वच पानं खूप महत्त्वाची असतात आणि ती पानं आपण त्या पानाचा प्रत्येकाचा अर्थ कसा घ्यायचा, प्रत्येक पान आपण आपल्या आयुष्याशी कसं जोडायचं ते आपल्यावर आधारित असतं आणि ते सकारात्मक जोडायचं का नकारात्मक जोडायचं. आणि त्यामध्ये दुःख आहे, सुख आहे, अनेक अडीअडचणी आहेत, सगळ्याच गोष्टी आल्या, पण आपण फक्त दुःखच घेऊन बसत असतो, सुखाकडे आपण लक्षच देत नाही. हा मानव म्हणजे मानवाचा स्वभाव धर्म आहे.
पण आपण जर त्या दुःखाचा न विचार करता आपण जर सुखाकडे विचार केला, सुखाचा जर विचार केला, त्यासाठी मला एक गोष्ट वाचण्यात आली. एक गरीब माणूस देवाकडे गेला आणि म्हणाला, माझ्या जीवनामध्ये हे काय कठीण गोष्टी आहेत आणि ते मला नको आहेत. तेव्हा देव हसून त्याला एक त्यांनी पिशवी दिली आणि म्हणाले, तू जा आणि त्या पिशवीमध्ये ज्या सर्व जगातील लोकांची दुःख घेऊन ये, मी तुझं दुःख परत देऊन टाकून देते, म्हणजे घेते. मग त्याने फिरला फिरला, मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे फिरला, त्याला श्रीमंत, गरीब, चांगले, वाईट सगळे लोक मिळाले, पण त्याला असाही एकही माणूस मिळाला नाही की तिथे तो सर्व सुखी आहे. आणि तो आला, आल्यानंतर देवाला तो म्हणाला, देवा माझं दुःख मला दे. म्हणजे आपण आपल्याकडे खूप काही चांगलं आहे पण त्याचा आपण शोध घेत नाही, म्हणून आपल्यातलं चांगलं आपण शोधलं पाहिजे. आणि चांगलं शोधण्यासाठी आपण चांगल्या आपलं मन चांगलं असलं पाहिजे. सरांनी एक मोबाईलचं उदाहरण दिलेलं आहे. मोबाईल आपल्या सगळ्यांकडे आहे, तो नित्याची वस्तू झालेला आहे. मोबाईल जोपर्यंत चार्ज आहे तोपर्यंत त्याचा उपयोग आपण करत असतो आणि जेव्हा तो डिस्चार्ज होतो तेव्हा आपण त्याला पुन्हा चार्ज करतो. ते एक तंत्रज्ञान आहे, त्याला चार्ज करतो आपण. पण आपल्या मनाचं सुद्धा तसंच आहे. आपल्याला आपल्या मनामध्ये सुद्धा असंख्य अशा गोष्टी, सुख दुःख व अनेक रोग आजार सगळ्या गोष्टी येत असतात. आपण दुःखी दुःखी न होता त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे. जगत असताना नुसतं जगायचं नाही तर ते समजून घेतलं पाहिजे. आणि समजून घ्यायचं असेल तर आपण जी प्रार्थना म्हणतो ती प्रार्थना म्हटली पाहिजे, आपलं मन शांत केलं पाहिजे, ध्यान केलं पाहिजे, तर आपल्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर करू शकतो. म्हणून आपल्याला जसे बॅटरी चार्ज करतो त्या पद्धतीने आपलं मनही चार्ज झालं पाहिजे, तरच आपण चांगल्या पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे दुःख आहेत, संकट आहेत त्याच्यावर मात करण्यासाठी आपलं मन खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. म्हणून आपण जीवन जगत असताना आपण काय आहोत, कुठे आहोत, जीवन तर सगळेच जगतात, कुत्रे मांजरही जगतात, त्याला अर्थ नाही. मग आपण तर माणूस आहोत, मग माणसानी माणसाशी कसं वागावं या आपण या कवितेतून अनेक उदाहरणामधून घेतलेले आहे. आणि ते घेत असताना आपण आपली नजर कशी असली पाहिजे, आपला उद्देश कसा असला पाहिजे. म्हणून मला इथं म्हणायचं आहे, आपले जर विचार आपण बदलले, आपला जर स्वभाव आपण बदलला, सकारात्मक केला, तर आपण कोणत्याही गोष्टीमध्ये पारंगत होऊ शकतो. आपण आपलं जीवन समजून घेतलं पाहिजे, आपण कशासाठी आपला म्हणजे जन्म झालेला आहे, आपल्या समाजाला काही उपयोग होतो का. त्या पुस्तकामध्ये चार गोष्टीवर भर दिलेला आहे, वैयक्तिक गोष्टीवर भर दिलेला आहे, आपल्या स्वतःच्या नातेसंबंधावरती भर दिलेला आहे, आणि त्यामध्ये आपण ज्या कार्यक्षेत्रामध्ये काम करतो तिथे आपण कसं वागलं पाहिजे, आणि आपण या समाजाचा घटक आहोत त्या समाजामध्ये आपण कसं वागलं पाहिजे, या चार गोष्टीवरती मोठ्या प्रमाणामध्ये तिथे भर दिलेला आहे. आणि हे करत असताना आपण सोच बदलो, सोच बदलो, सितारे बदल जाएंगे. सोच बदलो, सितारे बदल जाएंगे. नजर बदलो, नजरिया बदल जाएगी. नजर बदलो, नजरिया बदल जाएगी. कश्तियां बदलने की जरूरत नहीं, दिशाएं बदलो, किनारा मिल जाएगा, किनारा मिल जाएगा. म्हणून आपल्याला आपल्या दिशा बदलायच्या आहेत, आपल्याला आपली नजर बदलायची आहे, आपल्याला आपला दृष्टिकोन बदलायचा आहे, तर आपण जीवन चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतो. म्हणून इथं कविवर्य गुरु ठाकूर म्हणतात, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून यत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून यत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. म्हणून जगत असताना नुसतं जगायचं नाही, तर ते समजून घेऊन जगायचं आहे. हे समजून घेऊन जगण्यासाठी आपल्याला या दीपस्तंभच्या माध्यमातून जे काही 3 दिवसाचं प्रशिक्षण मिळालेलं आहे, त्या 3 दिवसाच्या प्रशिक्षणामधून आपल्याला आपलं जीवन समजून घेण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. म्हणून मी पुनश्च एकदा या दीपस्तंभचे संचालक सन्माननीय रवींद्रजी पवार सर यांना खूप खूप आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देते. थांबते. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. Thank you.